औपचारिक पत्र आणि अनौपचारिक पत्रामध्ये काय फरक असतो? तर औपचारिक पत्र हे ऑफिसमध्ये वगैरे लिहिलं जातं आणि अनौपचारिक पत्र हे आपल्या घरगुती किंवा आपल्या नातेवाईकांसाठी लिहिलं जातं. औपचारिक पत्रामध्ये काय असतं? माननीय महोदय किंवा महोदया आणि अनौपचारिक पत्रामध्ये प्रिय, आदरणीय, वंदनीय किंवा तीर्थस्वरूप. तर पत्राला सुरुवात करूया. पत्राचा विषय आहे नवीन सायकल घेऊन देण्याविषयी विनंती करणारे पत्र वडिलांना लिहा. लिफाफा आवश्यक. प्रेक्षक अनुजा दिनकर पाटील. ॲड्रेस श्री समर्थ कृपा बिल्डिंग, पनवेल. पिनकोड आहे चारशे दहा दोनशे सहा. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चो चोवीस. प्रति वडिलांचं नाव येईल दिनकर पाटील, श्री गणेश सोसायटी, पुणे. पुण्याचा पिनकोड येईल चारशे अकरा झिरो झिरो वन. पत्राला सुरुवात. तीर्थस्वरूप बाबा यांस शिर साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. बाबा, तुम्ही कसे आहात? पत्रास कारण की तुम्हाला तर माहीतच आहे की शाळा आपल्या घरापासून लांब आहे. त्यामुळे मला बसने शाळेत जावे लागते. कधीकधी बस उशिरा आल्यामुळे मला शाळेत पोहोचण्यासाठी उशीर होतो. शाळेच्या नियमानुसार माझी त्या दिवशी गैरहजेरी लागते. बाबा, याचा परिणाम माझ्या प्रगती पुस्तकावर होईल. सेकंड पॅरेग्राफ. बाबा, जर माझ्याकडे सायकल असेल तर मी तुम्हाला वचन देते की वाहतुकीचे सर्व नियम मी नीट पाळेन आणि वेळेत शाळेत पोहोचेन. बाबा, तुम्ही माझ्या पत्राचा विचार करून मला सायकल घेऊन द्याल अशी विनंती करते. आम्ही इकडे सगळे मजेत आहोत. तुम्हीसुद्धा तुमची काळजी घ्या आणि लवकर या. कळावे, तुमची आज्ञाधारक मुलगी अनुजा. तिकीट प्रति दिनकर पाटील, श्री गणेश सोसायटी, पुणे. प्रेक्षक अनुजा पाटील, श्री समर्थ कृपा बिल्डिंग, पनवेल, चारशे दहा दोनशे सहा. Thank you.